हाय, नमस्कार. आजची आपली रेसिपी आहे तिळगुळाची पापडी. चला तर बनवायला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हे एक वाटी मी तीळ घेतलेले आहे, भाजून घेणार आहे आता मी. आणखी अर्धा वाटी घेणार आहे. या वाटीने मी दीड वाटी तीळ घेतलेलं आहे. याला आता मी भाजून घेणार आहे. आता आपले हे तीळ भाजून झालेले आहे, हे बघा. तर मी तीळ काढून घेत आहे. आता आपल्याला यामध्ये चाचणी करायची आहे. आता या वाटीने मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. त्या अगोदर पहिले थोडं कढईमध्ये थोडं पाणी टाकायचं आणि आता गूळ टाकायचं. चाचणीमध्ये एवढं तूप टाकणार आहे मी. याला छान होऊ द्यायचे आता पूर्ण तार येईपर्यंत. आणि चाचणी चेक करण्यासाठी हा एक उपाय आहे आपल्याजवळ, झाली की नाही तर आपल्याला मालूम पडते. हे बघा, चाचणी व्हायचीच आहे अजून. पाक झालेला आहे आणि एवढे तीळ मी बारीक करून घेतलेले आहे, एका वाटीतून अर्धा वाटी. गॅस बंद केलेली आहे. हे यामध्ये टाकायचे. आता हे आपलं इथं लाटून झालेलं आहे. मी याची वडी पाडून घेत आहे. गरम पाणीच गरम असते तेव्हाच ही वडी पाडून घ्यावं लागते, नंतर ही वडी पडत नसते, कारण ही लवकर आरत असते. आता हे आपले वडीचे काप केलेले आहे आणि आता हे थोडंसं आरायचं आहे, म्हणजे सकत यायचं आहे. गरमच आहे पापडी. नंतर मी तुम्हाला वडी काढल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ दाखवते. आता ही आपली पापडी तयार झालेली आहे. अगर तुम्हाला माझी पापडीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. छान क्रिस्पी झालेली आहे, बघा मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, छान झालेली आहे. अशीच तुम्ही पण करून बघा. आणि सं संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.